नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर चला आज आपण करणार आहोत KYC. बघा, सर्वप्रथम लाडक्या बहिणींनी या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, तोही 12 अंकी आधार क्रमांक. तर चला आपण आधार क्रमांक टाकूया. या ठिकाणी 100% तुमची KYC होणार. तुम्ही बघू शकता मोबाईलच्या डाव्या कोपऱ्यात रात्रीचे 2 वाजून 49 मिनटं झालेले आहेत. या ठिकाणी जो समोर कॅप्चा कोड दिलेला आहे तो आपण टाकून घेऊया आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती आपल्याला द्यायची आहे. आपण संमती दिलेली आहे आणि पुढील स्टेपसाठी आपण OTP पाठवत आहोत. दिवसा खूप मोठ्या प्रमाणात या साईटला प्रॉब्लेम येत असल्यामुळे शक्यतो रात्री करण्याचा प्रयत्न करावा. OTP आला आपल्याला, आपण या ठिकाणी OTP टाकून घेतलेला आहे. OTP आल्यानंतर OTP टाकण्यासाठी भरपूर वेळ असतो. बघा, रात्रीचे 2 वाजून 53 मिनटं झाले तरीही साईट किती जाम चालत आहे तुम्ही बघत आहात. शक्यतो रात्रीच KYC केली तर 100% KYC होणार सध्या तरी. तर आपण हा व्हिडिओ पाहून नक्कीच आपली KYC पूर्ण करणार, तेही स्वतःच्या मोबाईलवरून आणि घरच्या घरी. महाराष्ट्रामधील अनेक लाडक्या बहिणींना अशा पद्धतीनं KYC करून घ्यावी. कॅप्चा कोड सक्सेस झाल्यानंतर पुढे वडिलांचा ज्या अवयत आहे त्यांनी वडिलांचा टाकायचा, तर काहींनी पतींचा टाकायचा. विवाहित बहिणींनी आपण कॅप्चा कोड टाकून घेऊया. आधार प्रमाणीकरण आपण संमती देऊन OTP पाठवू. तुम्ही बघू शकता OTP आलेला आहे आणि आपण या ठिकाणी OTP टाकून घेऊ. OTP टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करूया. थोडा वेळ लागू शकतो. यानंतर पुढे तुम्हाला जात प्रवर्ग विचारला जाईल. त्या ठिकाणी आपली जात प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे. इथं अतिशय लक्षपूर्वक जात प्रवर्ग निवडा. जात प्रवर्ग निवडल्यानंतर <clears throat> बघू शकता जात प्रवर्ग या ठिकाणी निवडावा लागत आहे.
दोन प्रश्न विचारले जातात. हे खूप आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. या दोन्ही ठिकाणी आपल्याला होय होय करायचं आहे. इथे जर तुम्ही चुकलात तर तुमची KYC चुकली असं समजून जा. दोन्ही ठिकाणी होय होय करून दोन्हीला आपल्याला संमती द्यायची आणि तुमची KYC successfully झाली असा तुम्हाला मेसेज येतो.